आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
हॅलो, मी यशस्वी पासलक. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की उद्या kolhapurात मतदान होणार आहे. आपल्या देशाचं भवितव्य उद्या आपण निश्चित करणार आहोत आणि मी पहिल्यांदा वोट करणार आहे. सो मी खरंच खूप एक्सायटेड आहे. हे वोटिंग खूप मॅटर करतं, पण मी पहिल्यांदा करणार आहे आणि देशाचं भवितव्य ठरण्यात माझा काही हात असणार आहे. स्मार्ट इंडिया असेल किंवा स्टार्टअपसाठी सरकार प्रोत्साहन देत आहेत, असंच मला नवीन सरकारकडून अपेक्षा आहेत.
नमस्कार, मी शुभम जाधव. Kolhapur जिल्ह्यातून मी प्रथमच मतदानाचा हक्क बजावत आहे. मी हक्क बजावतोय, तुम्ही हा हक्क बजावा. त्या सरकारकडून मॅक्झिमम मुलांना व्यवसायाची व रोजगाराची संधी मिळावी ही सरकारकडून अपेक्षा आहे.
माझं नाव प्रथमेश उदय पाटील. मी Kolhapur मतदारसंघातून पहिल्यांदाच मतदान करत आहे. तरी या नवीन येत्या सरकारकडून माझी एवढीच अपेक्षा आहे की सर्व युथ मुलांसाठी रोजगार, जॉब्स उपलब्ध व्हावे एवढी अपेक्षा आहे. तर ती पूर्ण व्हावी ही अशी अपेक्षा मी नवीन सरकारकडून करतो. मीही मतदान करतोय, तुम्हीही करा.
माझं नाव प्राची महेश कोरी. तर ह्यावेळी लोकसभेच्या निमित्तानं मी पहिल्यांदाच मतदान करणार आहे. तर येणाऱ्या सरकाराकडून मला एवढीच अपेक्षा आहे की जे ती आश्वासने देतात निवडणुकीच्या वेळी ती पूर्ण करावीत. त्याचबरोबर आता सध्या भारतामध्ये खूप बेरोजगारी आहे, तर युवकांसाठी त्यांनी रोजगार द्यायला हवा. त्याचबरोबर आम्ही लहानपणापासून वाचत आलो आहे की India is a developing country. तर येणाऱ्या सरकारने असं काहीतरी करून दाखवावं की इतर देशांनी भारताकडे India is a developed country असं बघावं. अजूनही भारतात युवती व महिला असुरक्षित आहेत, तर त्यासाठी कडक कायदे करावेत ह्याच माझ्या अपेक्षा आहे.
पहिले मतदान असून मला उद्या पहिले मतदान करायचे आहे. देशात मजबूत सरकार येण्यासाठी मी मतदान करतोय, तुम्ही पण करा.
मी प्रतीक महेश रुपे हातण्याचा रहिवासी असून प्रथमतःच मतदान करत आहे. याआधी मी ही प्रक्रिया लांबूनच पाहिलेली आहे आणि लोकशाहीने दिलेल्या मतदानाचा अधिकार मी प्रथमतः बजावत असताना मला खूप आनंद होत आहे.
मी किंगस्टन मनवेल डायस. संविधानाने दिलेल्या अधिकारामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी प्रथमच मतदान करणार आहे. येणारं सरकार हे भारत देशाचे सर्व प्रश्न मार्गी लावून आपला एक सक्षम भारत देश घडवेल अशी माझी अपेक्षा आहे. आणि दुसरं म्हणजे युवक आणि युवतींसाठी नवीन डेव्हलपमेंट्स आणून आपला भारत देश युवकांचा प्रगतशील देश बनवेल हीच अपेक्षा आहे.
उद्या 23 तारीख मतदानाचा दिवस. मीही मतदान करणार आहे, तुम्हीही करा. येणाऱ्या सरकारने महिलांसाठी शैक्षणिक तसेच रोजगारासाठी संधी उपलब्ध करून द्यावीत हीच माझी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी रुजुता कुरणे. यावेळी पहिल्यांदाच मला निवडणुकीत मतदान करायची संधी मिळतीये. आपल्या भारत देशाची प्रत्येक निवडणूक ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही निवडणूक म्हणून कायमच कुतूहलाचा विषय असते आणि यावेळेची निवडणूक तर आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी निवडणूक आहे, कारण यात तब्बल 90 कोटी मतदार मतदान करणार आहेत.
अशा या ऐतिहासिक प्रक्रियेत मला माझा सहभाग नोंदवता येतोय, ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि मी खूप उत्सुक आहे. धन्यवाद.
चव्हाण, मी पहिल्यांदा मतदान करत आहे. भारताची लोकशाही सर्व जगात मोठी आहे, तरी सर्वांनी मतदान करावे.
मी पहिल्यांदा वोटिंग करणार आहे. भारताची जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपली आहे, तर खूप एक्साइटमेंट आहे मला पहिल्यांदा आज वोटिंग करायला आणि मला असं वाटतं की ही एक आपली टेस्टच आहे, तर ह्या टेस्टला कुणीच ॲबसेंट राहू नका.
माझं नाव अशोक पुजारी आहे. मी उद्या पहिल्यांदा मतदान करणार आहे आणि माझं एक मत देशाचं भविष्य बदलू शकते.
माझं नाव आकाश महेश पाटील. मी यावर्षी पहिल्यांदा मतदान करणार आहे. तो नागरिकांचा काय आहे तुम्ही बजावणार आहे.
नमस्कार, मी अर्पिता देशपांडे. ह्या वर्षीपासून मी मतदान करणार आहे. त्यामुळे खरोखरच आता भारताचे नागरिकत्व मी बजावणार आहे. त्यामुळे मला जास्त आनंद होत आहे की मी एवढ्या मोठ्या भारताच्या लोकशाहीमध्ये मतदान करत आहे. त्यामुळे ह्या वर्षीपासून मी नक्की मतदान करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अथर्व संतोष रोकडे. चालू वर्ष 2019मध्ये माझं वोटिंग कार्ड आलं. खऱ्या अर्थाने मी भारतीय नागरिक असल्याचं नागरिकत्व मला मिळालं. तर भारत सरकारच्या याबद्दल मी आभारी आहे आणि यावर्षी नक्की मतदान करणार.